शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथल्या शिवाजी स्टेडियमची दुरवस्था झाली आहे. या मैदानात गटारीचं पाणी पसरून दुर्गंधी सुटली आहे. त्याशिवाय वाहन पार्किंगसाठी एक बाजू तर दुसऱ्या ठिकाणी मच्छी बाजार भरवला जातोय. खेळाच्या मैदानाची अशा पद्धतीनं दुरवस्था झाल्यानं खेळाडू घडवण्याच्या कामाला ब्रेक लागलाय. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथं शिवाजी स्टेडियम आहे. पूर्वी स्टेडियमच्या जागेवर मातीच्या विटा बनवल्या जायच्या. नगरपालिकेनं विटा बनवण्यासाठी उचत इथं पर्यायी जागा दिली आणि त्या ठिकाणी शिवाजी स्टेडियम उभं राहिलं. स्टेडियमच्या बाजूला गॅलरी आणि व्यायामशाळा बांधली आहे, पण देखभाल दुरुस्ती अभावी गॅलरी आणि व्यायामशाळेची दुरवस्था झाली आहे. गटारीचं पाणी शिवाजी स्टेडियममध्ये सोडण्यात आलंय, त्यामुळे स्टेडियमवर घाणीचं साम्राज्य पसरलंय. या स्टेडियममध्ये कडवी नदीच्या पुराचं पाणी येऊ नये यासाठी नगरपालिकेनं चार वर्षांपूर्वी एक कोटी रुपये खर्चून भराव टाकला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. लहान मुलांना खेळण्यासाठी झोपाळे, घसरगुंडी यांसारखी उपकरणं बसवली आहेत, पण घाणीच्या साम्राज्यामुळे मैदानाकडे कुणीही फिरकत नाही. स्टेडियमच्या एका कोपऱ्यात मच्छी बाजार भरवला जातोय. शिवाय हे मैदान म्हणजे वाहन पार्किंगसाठी तळ बनलंय. एकेकाळी मलकापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या स्टेडियमच्या बाजूला असणाऱ्या विहिरीची सुद्धा दुरवस्था झाली आहे. खेळाच्या मैदानाचं संगोपन होत नसल्यामुळं ग्रामीण भागातील खेळाडूंमधील कलागुणांना चालना मिळत नाही. B News साठी शाहूवाडीहून राजाराम कांबळे.